अवघ्या 7 दिवसावर लाडक्या गणेशाचा उत्सव आला आहे. शनिवारी दिनांक 7 सप्टेंबर रोजी ठिकठिकाणी स्थापना होईल. त्या दृष्टीने ठिकठिकाणी उत्सवाच्या तयारीची लगबग सुरू आहे. बाजारामध्ये गणेश मूर्ती व सजावटीच्या सामानाचे स्टॉल लागले होते. बरेच नागरिक अगोदरच स्टॉलवर जाऊन आपल्या आवडीचे गणेश मूर्ती बुक करून ठेवत आहे. शाडू मातीच्या गणेश मूर्तींना जास्त मागणी आहे. घरगुती उत्सवाप्रमाणे सार्वजनिक मंडळाचीही तयारी जोरदार सुरू आहे. येथील लक्ष्मीनारायण चौकामधील श्री गणाधीश मंडळाच्या वतीने आज गणेशाची भव्य मिरवणूक काढण्यात आली. डोळ्याचे पारणे फिटावे अशी मिरवणूक होती. लक्ष्मीनारायण चौकातून सायंकाळी ठीक 6 वाजता मिरवणुकीला प्रारंभ करण्यात आला. नाशिकचे सुप्रसिद्ध तालरुद्र ढोल पथकाने शिस्तबद्ध रीतीने ढोल वादन केले. नयनरम्य फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली. मेन रोड, तेली गल्ली, पाटी गल्ली, पोस्ट गल्ली मार्ग मिरवणूक लक्ष्मीनारायण चौकात आणून श्री गणेशाची मूर्ती मंडपात आणण्यात आली. अनेकांनी मोबाईलमध्ये हे दृश्य चित्रित करून घेतले. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी रवींद्र धारणे, त्र्यंबकेश्वर.